बघू शकतात, अगोदर मी तुम्हाला सलवार दाखवते का शिवल्याच्या नंतर कसा याचा रिझल्ट आलाय आणि कटिंग तर तुम्ही पुढं बघणारच. तर आपण उंचीमध्ये पाहू शकतात किती सुंदर आली आणि शिवण्याच्या नंतर पण याची फिनिशिंग आपण अस्तर लावून पूर्ण शिवलेली आहे. तर पाहू शकतात आणि कस्टमरला कॅनव्हास एक इंचाचाच लागत होता तर एक इंचाचाच लावला आहे. अशा पद्धतीने ही पॅन्ट आहे. तर याची कटिंग मी तुम्हाला पूर्ण पुढं दाखवलेलीच आहे. तर कटिंग व्यवस्थित बघा आणि अशीच पॅन्ट शिवा, कारण अवघड काहीच नाही. दोन ते तीन मापामध्ये आपली पॅन्ट ही पूर्ण रेडी झाली. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि आपली कटिंग पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत शेहेचाळीस कंबर आणि एक्केचाळीस उंचीची सलवार कटिंग. सोप्या पद्धतीने आहे, सिंपल पद्धतीने आहे. तुम्हाला कटिंग झाल्याच्या नंतर पण स्टिच केल्यावर पॅन्ट कशी झाली हे पण दाखवणार. अस्तरची पॅन्ट आहे, त्याच्यासाठी आपण अगोदर पूर्ण कपडा पूर्ण टाकून घेतलाय, प्रेस केलाय आणि नंतर आपण माप घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अडीच इंच आपल्याला वरून सोडून द्यायचं आहे, बरोबर. अडीच इंच आपल्याला कस्टमरने नाडी टाकायला लावली, बेल्ट टाकायचा नाही म्हणजे इलेस्टिक टाकायचं नाही. अडीच इंच सोडून दिल्याच्या नंतर इथून आपल्याला एक्केचाळीस जेवढं येतं तेवढं आपल्याला माप टाकायचं आहे उंचीचं. आणि त्याच्यामध्ये मुडपण्यासाठी कॅनव्हासला तुम्ही दीड इंच टाका किंवा दोन इंच टाका, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. ही लाईन आपल्याला पूर्ण कव्हर करायची, बघू शकतात. आता त्यांचा पाय घेर आहे जवळजवळ आठ इंच किंवा आठ इंचाचा आहे, तर आठ इंचावर एक मार्किंग केली, दीड ते दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकतात. आता आपण येऊया वरती. आता वरून आपण किती ज ठेवला, अडीच इंच, तर अडीचवर आपण एक मार्किंग करू, बघू शकतात. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची, अडीच अडीचची अडीचची लाईन आपण सरळ आखून घेतली. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, सीट उंची घ्यायची. सगळ्यात अगोदर आपल्याला सीट उंची किती घ्यायची, चौदा पंधरा घेऊ शकतात तुम्ही. कस्टमरला पंधरा इंचाची उंची आहे, अंगावर माप घेतले तर ही पंधरा इंचाच्या उंचीवर आपण एक लाईन आखून घेतली. आता कंबर आहे कस्टमरचं शेहेचाळीस, तर शेहेचाळीसमध्ये तुम्ही चौथा भाग करा. शेहेचाळीसचा चौथा भाग जो येतो तो घ्या. एकदम सिंपल पद्धतीने तीन चार मापामध्येच आपली ही पॅन्ट पूर्ण कव्हर होऊन जाते. हा साडे अकरा इंच, किती आली घडी, साडे अकरा इंच. आता लुजिंगसाठी त्याच्यामध्ये तुम्ही अडीच इंच कंपल्सरी अडीच इंचच ठेवा, जास्त ठेवू नका, अडीच इंच एकदम मापात आहे. तर आपण सगळं माप बघायचं आहे किती आले, साडे अकरा आणि आपण हे एकदा चेक करू चौदा इंच. तर तेच चौदा आपल्याला परत एकदा खाली घ्यायचे आणि मार्किंग करायचे. आता थोडंसं याच्यामध्ये आपण ही एक लाईन आखून घेऊ, म्हणजे आपला हा बॉक्स तयार होऊन जाईल.
आता पुढं घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच, दोन घ्या अडीच घ्या, ठीक आहे. आणि नंतर आपल्याला जास्त खोल आपल्याला आकार द्यायचा नाही, म्हणजे आपण डीप आकार द्यायचा नाही, तर आपण अशा पद्धतीने आकार जरी दिला तर आपली सलवार एकदम व्यवस्थित कटिंग होती. ही लाईन आपल्याला वरती घ्यायची आणि नंतर आपल्याला ही बाजू याला जोडून घ्यायची. हे खाली जे आपण माप टाकले त्याला तिरकं जोडून घ्यायचे. तर तुम्ही जी तुमच्याकडे पट्टी असेल मोठी पट्टी, त्याला आकार असतो व्यवस्थित, त्यानुसार जरी घेतलं तरी पण चालते. तर बघू शकता आपलं दोन ते तीन मापामध्ये एकदम सलवार कटिंग झाली कमी वेळामध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. आणि याची कटिंग करताना मी तुम्हाला सांगते अगोदर काय हे जे माप आहे याच्यानुसार आपल्याला कटिंग करायचे, काहीच अवघड नाही. कमरेचा आपल्याला चौथा भाग घेऊन त्याच्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचे, सेट उंची टाकायचे, उंची टाकायचे आणि आपल्याला दीड दोन इंच काय असेल पाय घेरामध्ये आपल्याला मिक्स करायचं, जेवढं आपण कॅनव्हास जोडतो त्यानुसार. तर पाहू शकतात कमी वेळात अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण सलवार कटिंग केली. कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.